हे पहा, काही मूर्ख लोकांमुळे, काही बावळट लोकांमुळे फार भयानक प्रसंग घडतात. आतासुद्धा घडला भयानक प्रसंग. कोणता भयानक प्रसंग? ऐका लक्षपूर्वक. आता मकर संक्रांती आणि ते आता मकर संक्रांती आली म्हणजे पतंगबाजी किंवा पतंग उडवणं आलंच ते सर्वीकडे, आपल्या देशात सर्वीकडे, गुजरातमध्ये, महाराष्ट्रात सर्वीकडे पतंग उडवतात. परंतु नायलॉन मांजा, चायनीज मांजा याच्यामुळे महाराष्ट्रात 3 ते 4 लोकांचा मृत्यू झाला, गुजरातमध्ये 4 लोकांचा मृत्यू झाला, अजून कित्येक लोकांचा मृत्यू झाला, कित्येक जण हॉस्पिटलमध्ये आहेत, कित्येक पक्षी मेले, कित्येक पक्ष्यांना इंजुरी झाली काही कारण नसताना. काही मूर्ख लोक ऐकत नाही. सरकारने बॅन केलेला आहे, बंदी घातली चायनीज मांजावर, नायलॉन मांजावर, तरी ते गुपचूपणे विकतात आणि घेणारे घेतात. कित्येक वेळा सरकारने प्रबोधन केलं, सर्वाकडे बातम्या आल्या तर चायनीज मांजा वाईट असतो, लोकांचा जीव जातो, लोकांचे डायरेक्ट गळे कापले जातात, गळे कापले जातात. लहान मुलगा मोठा, आता 23 वर्षाचे बिचारा तरुण मुलगा मेला नाशिकला, त्याची काय चुकी? त्याच्या आईवडिलांनी घरच्या लोकांनी काय करायचं? तिकडे नागपूरला एक मेला, तिकडे अकोल्याला एक मेला, तिकडे एक पोलीसमन जखमी झाला. तर या लोकांच्या काय चुका होत्या सांगा तुम्ही? म्हणजे काही लोकांच्या मूर्खपणामुळे, बावळटपणामुळे यांना फळ भोगावं लागलं, मूर्खपणाचे, बावळटपणाचं. काय चुका होत्या या लोकांच्या? काही जणांना लहान लहान पोरं जखमा झाल्या त्याच्यामुळे. तो नायलॉन म्हणजे लगेच चिरून टाकतो लगेच. हा एक पर्याय आहे, कॉटन मांजा आहे त्याच्या, आपलं देशी मांजा, कॉटन मांजा एकदम उत्कृष्ट आहे. मोठमोठे पतंग उडवणाऱ्या लोकांना याच्या मुलाखती घेतल्या, विचारलं त्यांना, तर त्यांनी हेच सांगितलं, कॉटन मांजाने सुद्धा त्या चायनीज मांजाला कापता येतं. आपल्यामध्ये जी हुनर कला असेल तर आपल्याला ते करता येतं. परंतु काही मूर्ख बावळट लोक ऐकत नाही. किती त्यांना सांगा, केव्हा सुधारणार तुम्ही, केव्हा सुधारणार? जवळ नुसतं बा तुम्ही भारी मोबाईल घेतला, गाडी घेतली, घोडी घेतली, बंगला बांधला म्हणजे तुम्ही हुशार आहेत असं होत नाही. हुशारी दाखवावी लागते आपल्या वागणुकीमध्ये. मोठमोठे तुमच्याकडे शिक्षण असलं तरीसुद्धा हुशार होत नाही, आपल्या वागणुकीमध्ये ते दाखवावं लागतं. आपण म्हणतो देश पुढे गेलेला आहे, पण काही बावळट लोकांमुळे अशा काही घटना घडतात. म्हणजे सण चांगला आहे, सण चांगला आहे, मकर संक्रांती सण उत्तम सण आहे, आनंद बनवायचा असतो, चांगल्या डिश करून खायचे असतात, नवीन नवीन पदार्थ, लोकांनी एकत्र यायचे असतं, त्याच्यामागचे हेतू उदात्त चांगला हेतू आहे. पण काही मूर्ख लोकांमुळे तो सण असा बदनाम होतो, तो सण असा बदनाम होतो काही मूर्ख लोकांमुळे. काही गरज नाही ना, आपल्याला पर्याय आहे, कॉटन मांजा आहे, सर्व आपल्याला पर्याय आहे. का म्हणून चायनीज मांजा वापरायचे आणि का आपण दुसऱ्याच्या जीवाशी खेळायचं सांगा तुम्ही? आता या बावळट लोकांना मी एक विचारतो, तुमच्या घरातला तुमचा भाऊ मेला, तुमचा मुलगा मेला असं चायनीज मांजामुळे, मग तुम्हाला कसं वाटेल? दुसरे मरतात, दुसरे जखमी होतात, काही वाटत नाही, पण तुमच्या घरात जर असं घडलं तर तुम्हाला कसं वाटेल सांगा मूर्खांनो, सांगा कसं वाटेल तुम्हाला?
नुसतं शिकलेले आहे ते, पण आपल्या वागणुकीत शिक्षण दाखवत नाही. आपल्या वागणुकीने दुसऱ्यांवर काय परिणाम होतो, दुसऱ्यांना किती इजा होते, किती जखम होते, कसे मूर्खासारखं वागतात. सण राहिला म्हणजे मोठमोठ्याने डीजे वाजवतील, सर्वांचे डोकं बंद करून टाकतील. म्हणजे आनंदाना मग तो कसाही साजरा करायचा, दुसऱ्याचे विचार करायचे नाही, दुसऱ्याचे विचार करायचे नाही. अशा बावळट लोकांवर कडक कारवाई व्हायला पाहिजे. मी तर म्हटलो पोलिसांनी एकदम अतिशय कडक त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे, कडक अजून नियम करायला पाहिजेत. केव्हा सुधारणार, केव्हा तुम्ही सुशिक्षित बनणार? खऱ्या अर्थाने सुशिक्षित आहे, फक्त नाव डिग्र्या गाडी बंगलावाला सुशिक्षित नाही. आपला सुशिक्षितपणा वागणुकीत दाखवा, आपलं प्रेम, आपल्या मनातली माणुसकी, ह्युमॅनिटी दाखवा वागणुकीमध्ये. साध्या साध्या गोष्टी म्हणजे आपल्या क्षणिक आनंदासाठी दुसऱ्याचे जीव घ्यायच्या, दुसऱ्याला जखमी करायच्या. क्षणिक आनंद राहतो तो पतंग उडवायच्या, त्याच्यासाठी दुसऱ्याला जखमी करायच्या. इतक्या खालच्या पातळीवर वागू नका. माणूस म्हणून जरा वागा तुम्ही. मग तुमच्यामध्ये त्या जनावरांमध्ये फरक काय? तर माणूस म्हणून माणुसकी ठेवा. आपल्या वागण्याने, आपल्या बोलण्याने दुसऱ्याला त्रास देऊ नका, दुसऱ्याला त्रास होईल असं वागू नका, करू नका, बोलू नका. सण चांगले त्यांचे उद्देश लक्षात घ्या. मूर्खपणा, बावळटपणा सोडून द्या. आता जग कुठे चाललं ना आपण कुठे जातोय, जरा त्याचा विचार करा. करा शेअर जास्तीत जास्त, या मूर्ख बावळटांना जागृत करा. आणि तुम्ही जर अशी कृती करत असाल तर त्वरित थांबवा. कुठे असं चायनीज नायलॉन मांजा विकत असेल तर पोलिसांना लगेच कळवा, काहीतरी करा. मूर्खपणा, बावळटपणा थांबवा. करा शेअर जास्तीत जास्त, असं मूर्खांपर्यंत पोहोचायला पाहिजे ना. करा शेअर. धन्यवाद.